सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये आज 25 महिलांना ई पिंक रिक्षाचं वितरण करण्यात आलेलं आहे. मंत्री अदिती तटकरे, छगन भुजबळ आणि महिला अधिकाऱ्यांच्या समवेत ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आलेलं आहे. दरम्यान महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाकरता होती. छगन भुजबळ यांची देखील उपस्थिती होती. या दोघांच्या उपस्थितीत महिलांना ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळी मंत्री अदिती तटकरे, छगन भुजबळ आणि महिला अधिकाऱ्यांनी ई पिंक रिक्षात बसून प्रवास केला आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात टप्प्याटप्प्यानं 1000 ई पिंक रिक्षांचं वाटप केलं जाणार आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात 25 महिलांना ई पिंक रिक्षांचं वाटप करण्यात आलंय. दरम्यान महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ई पिंक रिक्षा योजना सुरू करण्यात आली. महिलांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी मदत करण्याकरता महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यभरातील 10,000 महिलांना ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 1000 ई पिंक रिक्षाचं वाटप होणार आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात 25 महिलांना ई पिंक रिक्षांचं वाटप करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.